आज मान्य न्यायालयासमोर मी दुपारी हजर होणार आहे. न्यायालयाने जो निकाल दिला तो निकाल मला मान्य राहील. मी न्यायव्यवस्थेचा आदर करणारा माणूस आहे आणि जोही निकाल न्यायालय देईल, लोकशाहीवर माझा विश्वास आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. मान्य न्यायालय जो निकाल देईल तो निकाल मला मान्य राहील. वेळप्रसंगी मला तुरुंगात जायची जरी वेळ आली तरी तुरुंगात जाऊ, परंतु शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी लढणं आम्ही थांबवणार नाही. याच्या आधी चळवळीत काम करणारे अनेक लोक तुरुंगातून निवडणुका लढलेले आहेत आणि ते जिंकलेले आहेत. विदर्भवीर जामवंतराव धोटे यांना सुद्धा तत्कालीन सरकारने तुरुंगात टाकलं होतं. त्यांनी सुद्धा जेलमधून निवडणूक लढली तर ते जिंकले होते. असे अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आहेत. कारण आमच्यावर दाखल असलेले गुन्हे काही चोरी, दरोडा, बलात्काराचे नाही किंवा मारामारीचे नाही. आमच्यावर जे गुन्हे दाखल आहेत, सोयाबीनला भाव मागणं, कापसाला भाव मागणं, मोर्चा करणं, आंदोलन करणं, सत्याग्रह करणं, अन्नत्याग करणं, याचे आमच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं फक्त काय झालं की जशी आम्ही लोकसभा निवडणूक लढवायची घोषणा केली, अनेक नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. जो पाठिंबा गावागावातनं आणि शहरातनं आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये मिळतो आहे, त्यामुळे अनेकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला वर्षभर तुरुंगात ठेवण्याचा या लोकांचा डाव आहे. आणि मला तुरुंगात ठेवलं तर ही शेतकऱ्याची लढाई किंवा कष्टकऱ्याची, वंचितांची लढाई थांबेल असं त्यांना वाटतं. हा त्यांचा गोड गैरसमज आहे. मी जरी तुरुंगात राहिलो तर माझ्याबरोबर काम करणारे सगळे माझे मावळे आणि माझे सगळे सहकारी गावागावात ताकदीनं प्रचार करतील आणि तुरुंगातून आम्ही निवडणुकीचा लोकसभेचा अर्ज भरू असं आमचं ठरलं आजच्या.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.